दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी 5 फेब्रुवारीला मतदान पार पडलं आणि नंतर लगेचच 8 फेब्रुवारीला मतमोजणी होऊन निकाल लागला. निवडणुकीच्या निकालातून भाजपला बहुमत मिळाल्याचं स्पष्ट झालं. विधानसभा निवडणुकीत भाजपला बहुमत मिळाल्याने दिल्लीत भाजप सरकार स्थापन करणार हे स्पष्ट झालं होतं. निकालानंतर चर्चा होती ती मुख्यमंत्री कोण होणार याची. मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत अनेक नेत्यांची नावं होती. अखेर Rekha Gupta यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाला. तब्बल 27 वर्षानंतर दिल्लीत भाजपचं सरकार स्थापन झालंय. दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान झालेल्या Rekha Gupta कोण आहेत हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी रुचिता, न्यूज अनकटच्या हॅशटॅग राजकारणमध्ये आपलं स्वागत. दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान झालेल्या Rekha Gupta यांच्याबद्दल जाणून घेण्यापूर्वी थोडं मागे आपण भूतकाळ डोकावून बघू. दिल्लीत भाजपने तब्बल 27 वर्षानंतर कमबॅक केलं असलं तरी याआधी दिल्लीत भाजपचं सरकार नेमकं कोणत्या साली होतं हे तुम्हाला माहिती आहे का? नाही ना? चला तर मग पहिले आपण ते जाणून घेऊयात. दिल्लीमध्ये 1952 ते 1956 पर्यंत भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं सरकार होतं, परंतु त्यानंतर 37 वर्ष म्हणजेच 1956 ते 1993 पर्यंत दिल्लीला मुख्यमंत्री नव्हता. त्यानंतर 1 नोव्हेंबर 1956 रोजी दिल्लीला केंद्रशासित प्रदेश बनवण्यात आला आणि उपराज्यपाल यांनी 37 वर्ष शासनाचा कारभार पाहिला. त्यानंतर अखेर 1993 मध्ये दिल्ली विधानसभेची स्थापना झाली आणि पुन्हा निवडणुका झाल्या आणि दिल्लीला पुन्हा एकदा मुख्यमंत्री मिळाला. त्यावेळी भाजपने बहुमतानं त्यांचं पहिलं सरकार स्थापन केलं खरं, परंतु त्या काळात भाजपला तीनदा मुख्यमंत्री बदलावे लागले होते. जे 3 मुख्यमंत्री बदलण्यात आले होते त्यामध्ये मदनलाल खुराना, साहिब सिंग वर्मा आणि त्यानंतर सुषमा स्वराज यांचा समावेश होता. तर सुषमा स्वराज दिल्लीच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री बनल्या. त्यानंतर 1998च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला मोठा विजय मिळाला आणि दिल्लीत काँग्रेसचं सरकार स्थापन झालं. 2013च्या विधानसभा निवडणुकीत भाजपने 31 जागांवर विजय मिळवला, परंतु त्यांना बहुमत न मिळाल्याने त्यांना सरकार स्थापन करता आलं नाही. 2013 मध्ये आम आदमी पार्टीला 28 जागांवर विजय मिळाला होता आणि त्यानंतर काँग्रेसच्या पाठिंब्याने दिल्लीत आम आदमी पार्टीचं सरकार स्थापन झालं. त्यानंतर 2025 पर्यंत दिल्लीत आम आदमी पार्टीचं सरकार होतं, परंतु 2025च्या विधानसभा निवडणुकीत तब्बल 27 वर्षानंतर म्हणजेच 1993 नंतर भाजपने बहुमत मिळवून आपलं सरकार स्थापन केलंय. आता भाजपचं सरकार स्थापन झालंय, परंतु मुख्यमंत्री पदाच्या नावाची घोषणा होण्यापूर्वी एक नाव मुख्यमंत्री पदासाठी सगळ्यात जास्त चर्चेत होतं, ते म्हणजे परमेश वर्मा यांचं. आणि त्यांचं नाव चर्चेत का होतं हे आपल्याला चांगलंच माहिती आहे. त्यांनी माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचा पराभव केल्यामुळे पक्ष त्यांना मुख्यमंत्री करेल अशी शक्यता होती, परंतु पक्षाने Rekha Gupta यांच्या नावावर शिक्कामोर्तब केल्याने आणि आता त्यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्याने भाजपने पुन्हा एकदा सर्वांना आश्चर्याचा धक्का दिलाय.
आजवर भाजपने असे अनेक आश्चर्याचे धक्के दिलेत. उदाहरण द्यायचं झालं तर मध्य प्रदेशमध्ये निवडणुकीच्या निकालानंतर मुख्यमंत्री पदासाठी शिवराज सिंह चौहान यांचं नाव चर्चेत तर होतं, परंतु ऐनवेळी भाजपने विधिमंडळ पक्षाच्या बैठकीत मोहन यादव यांच्या नावावर शिक्कामोर्तब केला. त्यानंतर राजस्थानमध्ये देखील असाच काहीसा प्रकार आपल्याला पाहायला मिळाला होता. वसुंधरा राजे यांचं नाव चर्चेत होतं, पण ऐनवेळी भजनलाल शर्मा यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आला आणि ते मुख्यमंत्री झाले. महाराष्ट्रात देखील एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत बंड केल्यानंतर त्यांना मुख्यमंत्री पद देण्यात आलं. सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे दिल्लीत असाच प्रकार झाल्यामुळे अजूनही भाजपचं धक्कातंत्र सत्र सुरूच असल्याचं यावरून सिद्ध होत आहे. भाजपचं दिल्लीतील सरकार धक्कातंत्र जाणून घेतल्यानंतर आता आपण दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान झालेल्या Rekha Gupta यांच्याबद्दल जाणून घेऊयात. निवडणुकीच्या निकालानंतर काल संध्याकाळी दिल्लीचे भाजप पर्यवेक्षकाचं काम पाहणारे रविशंकर प्रसाद यांनी पत्रकार परिषदेमध्ये Rekha Gupta यांचं नाव जाहीर केलं. Rekha Gupta यांच्या नावाचा प्रस्ताव परमेश वर्मा, विजेंद्र गुप्ता, सतीश उपाध्याय यांनी दिला आणि 9 जणांनी त्याला अनुमोदन दिलं असं देखील त्यांनी स्पष्ट केलं. तर सुषमा स्वराज, शीला दीक्षित, अतिशी यांच्यानंतर Rekha Gupta दिल्लीच्या चौथ्या महिला मुख्यमंत्री झाल्यात. Rekha Gupta यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात दिल्ली विद्यापीठात अभाविप म्हणजेच अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमधून केली होती. त्यानंतर त्या दिल्ली छात्र संघाच्या अध्यक्षा झाल्या. 2007 मध्ये त्या पीतमपुरामधून नगरसेविका झाल्या. 2020 मध्ये त्यांनी शालिमार बाग विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती, परंतु त्यावेळी त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. त्यानंतर यावेळी पुन्हा एकदा त्यांना पक्षाने संधी दिली. त्यांनी आम आदमी पक्षाच्या वंदना कुमारी यांचा पराभव करत विजय मिळवला आणि आता त्या मुख्यमंत्री झाल्यात. आता दिल्लीत महिला राज स्थापन झालाय, त्यामुळे आता दिल्लीचा कारभार कसा चालणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि न्यूज अनकटला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.